श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत व तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आपल्या जीवनामध्ये जे काही होतं ना ते चांगल्यासाठीच होत असतं. वाईट लोक बोलल्याने सुधारले असतो तर भगवान श्रीकृष्णांनी महाभारत होऊच दिलं नसतं. तुमच्या आयुष्यावर कधी नाराज होऊ नका, कारण जसं आयुष्य तुम्ही जगता ते कोणाचं तरी स्वप्न असतं. तुमचा पूर्ण वेळ तुम्हाला चांगलं बनवण्यामध्ये घालवा, कारण आजकाल नाती माणसांनी नाहीतर पैशाने बनतात. उशिरा का होईना पण देव सगळ्यांचं ऐकतो बरं. फक्त तुम्ही देवावर दृढ विश्वास ठेवला पाहिजे, नक्कीच देव ऐकतो. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, ज्याप्रमाणे हवा कधी एका दिशेने वाहत नाही, वेळोवेळी बदलत राहते, त्याचप्रमाणे माणसाचे नशीबसुद्धा वेळोवेळी बदलत राहते. त्यामुळे वेळ खराब असेल तर चिंता करू नका, चांगली वेळ येण्याची तुम्ही वाट बघा. देव त्यांचे पण ऐकतो जे कधी बोलून दाखवत नाहीत. ईश्वराच्या प्रत्येक निर्णयावर खुश राहिलं पाहिजे, कारण देव आपल्याला ते नाही देत जे आपल्याला पाहिजे, देव आपल्याला ते देतात जे आपल्यासाठी चांगलं आहे. दुसऱ्याचं चांगलं करणाऱ्या व्यक्तींना नेहमीच अडचणींचा सामना करावा लागतो, कारण फळ देणाऱ्या झाडालाच दगडांचा मार खावा लागतो. देवाला जे पाहिजे असते तेच होते. प्रार्थना शब्दांनी नाही तर मनापासून केली पाहिजे. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, जे लोक तुमच्यावर जळतात ना त्यांचा तिरस्कार तुम्ही करू नका, कारण हे तेच लोक आहेत ज्यांनी मान्य केलं की तुम्ही त्यांच्यापेक्षा नक्कीच सरस आहात. नेहमी जीवनामध्ये धीर धरा, कधी निराश होऊ नका, कारण ज्याने तुमचं नशीब लिहिलं आहे तो जगाचा सगळ्यात मोठा लेखक आहे. शिक्षण कुठूनही घेता येतं, पण संस्कार फक्त आपल्या घरातूनच मिळतात. कोणाचंही कौतुक नेहमी तुम्हाला पाहिजे तेवढं करा, पण तुम्ही अपमान नेहमी विचार करूनच करा, कारण अपमान ही एक अशी गोष्ट आहे जी वेळ आल्यानंतर व्याजासकट परत मिळते. पैसा आणखी एक गोष्ट सांगतो, भले मी तुमच्याबरोबर वरती येणार नाही बरं, पण जोपर्यंत मी तुमच्याबरोबर खाली आहे तोपर्यंत तुम्हाला कमीपणा येऊ देणार नाही. तुम्ही मागे जाऊन तुमचा भूतकाळ सुधारू शकत नाहीत, पण आज जर तुम्ही मेहनत करून तुमचा येणारा भविष्यकाळ नक्कीच सुधारू शकतात. पैसे नेहमी एकच गोष्ट सांगतात, जर आज तुम्ही मला वाचवलं तर उद्या मी तुम्हाला वाचवल.
आयुष्यामध्ये या चार गोष्टी करणं तुम्ही सोडून द्या, आयुष्य नेहमी सुखी आणि आनंदी राहील. सगळ्यांना खुश करणं, दुसऱ्या लोकांकडून जास्त अपेक्षा करणं, भूतकाळात जगणं, स्वतःला दुसऱ्यापेक्षा कमी लेखणं. पारख. पारख केली तर कोणीच आपलं नाही बरं, आणि समजून घेतलं तर कोणीच परकं नाही. पाठ नेहमी मजबूत ठेवली पाहिजे, कारण धोका आणि शाबासकी पाठीवरच मिळते. बऱ्याच वेळा मनात येतं हार मानावी, पण नंतर लक्षात येतं की अजून तर खूप लोकांना चुकीचं सिद्ध करायचं आहे. त्यानंतर आहे स्वतःचा आनंद दुसऱ्यावर अवलंबून ठेवू नका, नाहीतर नेहमीच गुलाम म्हणून तुम्हाला जगावं लागेल बरं. खऱ्या व्यक्तीला नेहमीच खोट्या व्यक्तीपेक्षा जास्त सफाई द्यावी लागते. भरोसा. भरोसा नाही का माझ्यावर असं बोलून कितीतरी लोक धोका देऊन जातात, आणि विशेष म्हणजे सहजच. वेळ माणसाला यशस्वी बनवत नाही, तर वेळेचा आपण जर योग्य वापर केला तर माणसाला वेळ नक्कीच सफलता मिळवून देते. कुणाची कदर करायची असेल तर तो जिवंत असताना करा, मृत्यूनंतर तर परके लोक पण रडून जातात. जी व्यक्ती कधीच त्यांचे दुःख कोणाला सांगत नाही याचा अर्थ असा नाही की त्यांच्या आयुष्यात काही दुःख नाही. दुःख लपवण्याचे त्यांचा एकच कारण असतं की त्याला माहीत आहे हे जग दुःख दू दूर नाही करणार तर वाढवून ठेवल आपलं दुःख. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, जो माणूस प्रत्येक वेळी सगळ्यांची खुशी आणि आनंदाविषयी विचार करतो ना, नेहमी दुसऱ्यांची कदर करतो ना, माहीत नाही तो आयुष्यामध्ये एकटा का बरं पडतो. स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी झोपलं नाही तर जागलं पाहिजे, आणि समजूतदार नाही तर ध्येयाने वेडं बनलं पाहिजे. नक्कीच स्वप्न पूर्ण होतात. चिंता दूर करण्याचा एकच उपाय आहे, डोळे बंद करून एकच मंत्र म्हणा, खड्ड्यात गेली दुनिया. कोणी काही बोललं तरी तुम्ही स्वतःला शांत ठेवा, कारण जर तुम्ही स्वतःला शांत ठेवलं तर ऊन कितीही कडक असलं तरी समुद्र तर नाही ना आटवू शकत. तर अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये आयुष्यामध्ये आणि मनामध्ये एक टक्का जरी तुम्ही बदल केला ना तर नक्कीच आपले जीवन कितीतरी सुंदर आहे.
तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला तुम्ही नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी मी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.